खूप सारे प्रॉब्लेम येतात, लग्न जमत नाहीत, ह्या गोष्टी वारंवार लोकांची कंप्लेंट असते सर्वांचीच. पण ती मा मी मागंही म्हटल्याप्रमाणे की पॅकेज वाढले मुलामुलींचं, त्याच्यामुळे लवकर मेळ बसत नाही आहे, त्याच्यापेक्षा चांगलं स्थळ हवं आहे म्हणून येतात. आणि याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट म्हणजे मुलांना किंवा पालकांना किंवा आपण कुठल्या प्रकारे सर्च करतो आहे, कुठल्या प्रकारे लोकांशी आपलं म्हणजे आपलं स्वतःचं मार्केटिंग करतो आहे, हेच त्यांना कळत नाही. आणि त्या त्या ह्याच्यामध्ये अनुषंगामध्ये की मार्केटिंग कसं करायचं, लोकांना ट्रान्सपरन्सी कशी ठेवायची आपल्या स्थळाची, हे लोकांना कळत नाही. आणि काही काही असे विचित्र अपेक्षा करून बसतात. काही काही अपेक्षा तर असं ऐकलं तर पायाखालची जमीन सरकते आणि म्हणजे त्या मुलांना माहीत नसतं की हे आपल्या आईवडिलांमुळे होतं आहे किंवा कोणाची चुकी आहे नक्की याच्यामध्ये, कोणाची कोण म्हणजे आत्मपरीक्षण करत नाही. आणि काही जण म्हणतात की आम्ही दक्षता घेतो आहे. दक्षताच्या नावाखाली म्हणजे तुम्ही किती ओढणार आहात आणि किती ताणणार आहात ना, त्यालाही काही लिमिट हवं आहे. कुठंतरी कॉम्प्रोमाइज करून कुठंतरी त्याचा मेळ घातला पाहिजे आणि ते आपल्या हातामध्येच आहे, पालकांच्या आणि मुलांच्या हातामध्येच आहे ते.